ऐतिहासिक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीनमध्ये संतप्त नागरिकांचे रस्ता रोको आंदोलन, प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे जनतेत तीव्र संताप. पैठण तालुक्यातील बिडकीन शहरातील नागरिकांचा प्रशासनाच्या दिरंगाईला कंटाळून संताप अनावर झाला असून अखेर त्यांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडलं आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशी ठाम भूमिका घेत गावकऱ्यांनी औरंगाबाद पैठण महामार्ग तसेच करमाड दहेगाव बंगला या मार्गावर पूर्णतः रस्ता बंद केला आहे. या मार्गावर साधे दुचाकी वाहनेही जाऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पाईपलाईन आणि रस्त्याचे काम अपूर्ण आहे. या कामातील ठेकेदाराचा हलगर्जीपणा आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. वारंवार तक्रार करूनही कामाला गती मिळत नसल्याने गावकऱ्यांनी आता थेट रस्ता रोको आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. अनेक गावकऱ्यांनी या आंदोलनामध्ये आपापले मत मांडले असून यात प्रमुख मुद्दे पाहून केवळ आश्वासन न देता तातडीने रस्त्याची आणि पाईपलाईनची दुरुस्ती करावी, तसेच टोल नाका बिडकीनकरांसाठी अन्यायकारक असून बळजबरीने बिडकीन शहरावर लादला जात असून त्याविरोधात लवकरच मोठे आंदोलन उभे केले जाईल. निलजगाव फाटा ते शेकटा फाटा या मार्गाची दयनीय अवस्था प्रशासनाने स्वतः प्रत्यक्ष मोटरसायकलने प्रवास करून अनुभवावी, जेणेकरून सामान्य लोकांचं त्यांना समजेल. आता मार्च नंतर नवीन टेंडर आणि नंतर वर्क ऑर्डर मिळणार असेल तर काम क- कधी सुरू करणार, त्यापर्यंत गा तोपर्यंत गावकऱ्यांना होणारा त्रास कसा सहन करायचा? हा प्रकार म्हणजे नागरिकांची सरळ सरळ फसवणूकच आहे. पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने बसवल्याने भविष्यात रस्त्यांचं नुकसान आणि नागरिकांचे हाल होणार आहेत. एस टी रिक्षा भाडेवाढीमुळे आर्थिक फटका सामना नागरिकांना बसला आहे. खराब रस्त्यांमुळे वाहतूक खर्च वाढला असून सामान्य नागरिक आणि व्यापाऱ्यांना आर्थिक नुकसान सोसावं लागतंय. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे अपघात वाढले असून खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या खूप जास्त वाढली आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून रस्त्यावरील धुळीमुळे दमा, श्वसनाचे आजार, त्वचारोग असे अनेक गंभीर आजार नागरिकांना जडत आहेत. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले असून चुकीच्या नियोजनामुळे मागील सहा महिन्यांपासून पाईपलाईनचे काम पूर्ण होऊन देखील रस्त्याचं काम अद्याप झालेलं नाही. जड वाहतूक शहराबाहेर वळवावी. अवजड वाहतुकीमुळे रस्त्यांची अवस्था अधिकच बिकट होत चालली असून अपघाताचे प्रमाण वाढत आहे. ग्रामपंचायतीचा विकास निधीचे नुकसान. रस्ते आणि पाईपलाईनमुळे ग्रामपंचायतीला मोठे आर्थिक नुकसान झाले, पण मोबदला मिळाला नाही. ठेकेदार आणि प्रशासनाच्या संगनमत करून सामान्य नागरिकांचे हाल करत आहे. विकास कामांचा निधी योग्य प्रकारे खर्च केला जात आहे का याची सखोल चौकशी व्हावी. बायपास प्रकल्प रद्द करून नागरिकांची दिशाभूल का केली याबाबत प्रशासनाने खुलासा करावा. गावकऱ्यांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून जर प्रशासनाने लवकर निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात धारण करेल. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. हे आंदोलन आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेत असून प्रशासन यावर काय तोडगा काढणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
औरंगाबाद ते पैठण रस्त्याचं काम एन एच आयने घेतलेलं होतं. चौवेचाळीस किलोमीटरचं या रस्त्याचं काम होतं. या रस्त्याच्या लगतच पाय अडीच मीटर पाईपलाईनचं काम पण चालू होतं सोबत सोबतच. या कामात म्हणजे अडीच मीटरच्या पाईपलाईनच्या कामाचा वेळ होत होता, म्हणून आमच्या रिजनल ऑफिसरनी साईट व्हिजिट घेतली होती मे दोन हजार चोवीस मध्ये आणि असे जागा आयडेंटिफाय केले होते ज्यामध्ये पाईपलाईनचं काम बाकी होतं, ते काम डिस्कोप करण्यात आलं होतं एन एच आयचं, कारण की त्यांचं टू पॉईंट फाईव्ह मीटर डाय पाईपलाईनचं काम कधी होणार याची काही शाश्वती नव्हती. त्याचं टाईमलाईन असं काही फिक्स नव्हतं. तर R O W available R O W मध्येच करायचा असा शासनाने निर्णय घेतला होता. आता त्याच तीस मीटरमध्ये रस्ता पण करायचा होता, पाईपलाईनचं काम पण करायचं होतं. आता जोपर्यंत पा-, आणि ही पाईपलाईन अशी छोटी पाईपलाईन नव्हती, मोठी पाईपलाईन होती आणि त्यांना अडीच मीटरचा जरी पाईप टाकायचं असेल तर त्यांना सात ते आठ मीटर वर्किंग स्पेस लागत होतं. त्याच्यामुळे तो रस्त्याचं काम आणि पाईपलाईनचं काम एका जागी सोबत सोबत चालू नव्हतं शकत. त्याच्यामुळे श-, आमचे रिजनल ऑफिसर जेव्हा साईटवर आले होते त्यांनी असा निर्णय दिला होता की जो, जो काम जिथं पाईपलाईनचं काम जिथं बाकी आहे अशी जागा सध्या डिस्कोप करा आणि त्याला बॅलन्स वर्कमध्ये घ्या नवीन टेंडर लावून. त्याच्याच अंतर्गत बिडकीन गावाचं पण हे घेतलं होतं. पण आता रिसेंटली परत चोवीस तारखेला रिजनल ऑफिसरनी इथं व्हिजिट केली, साईट व्हिजिट, आणि त्यांनी निर्देश दिला की बाकीचे काम नंतर होत राहील बॅलन्स वर्कमध्ये, पण बिडकीनच्या कामाचं मला एस्टिमेट पाठवा, की लवकरात लवकर अप्रुव्हल घेऊन इथलं काम चालू करा. आम्ही त्याचा एस्टिमेट पण पाठवलेला आहे. इथलं म्हणजे रिजिड म्हणजे जे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे जो इथं बिडकीन गावात बनणार त्याचा एस्टिमेट आम्ही हे पाठवला आहे.
पोच करा आणि नंतर तुम्ही एक साईड खांदा, त्याच्यावर कॉन्क्रीट टाका. ही तुमची चाल ढकल आणि टोलवा टोलवी इथल्या ग्रामस्थांना सांगू नका. नाही तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी तुम्हाला, आमच्या खराब होणाऱ्या गाड्या, आमचे खराब होणारे शरीराचे अवयव, या सगळ्या गोष्टीचे आणि धुळीमुळे होणारे रोगराई, या सगळ्यांचा खर्च प्रशासनानं किंवा नॅशनल हायवेनं उचलावा आणि आणि आम्हाला त्या पद्धतीनं लेखी द्यावा. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तुमचे टोलवा टोलेली फेकाफाकी इथं गावात चालणार नाही. दोन तासाच्या आतमध्ये जर तुम्ही आम्हाला आश्वासित करत असाल आणि हा रोड पूर्ववत करत असाल तर तुमचं काही ऐकायला तयार आहे, अन्यथा तुम्ही इथं फेकाफाकी करू नका. इथं आल्या मार्गाने परत जा.
आणि आज या ठिकाणी फक्त एकच निर्णय होईल, तो म्हणजे एक तर हे दोन तासाच्या आत काम चालू करते, डांबर टाकते. डांबर टाकणं एवढं काही महत्व म्हणजे अवघड विषय नाहीये. समोर ब्लेड चालन, पाठीमागे डांबर टाकते, हे गड्डे बुजवला जाते.
बघतात, बरोबर आहे? तुम्ही त्याच्या खूप खालचे आहात, बरोबर आहे? त्यांच्या खालचे आहात, बरोबर आहे? इंगोले साहेबाला इथे यायला काय झालं होतं? इंगोले साहेबाला इथे यायला काय झालं होतं? त्यांच्यानंतर ऐका, इंगोले साहेबाच्या नंतर तुमचं ऑफिस नागपूरला आहे, तिथून तुमचं डिव्हिजन चालतं, बरोबर आहे? इथलच्या डिव्हिजनचे मेन इंगोले साहेब, तुमच्या हातामध्ये डांबर टाकायचा आहे का? इथं तुम तुमचे झकमार आले का तुम्ही?
आणि आज या ठिकाणी फक्त एकच निर्णय होईल, तो म्हणजे एक तर हे दोन तासाच्या आत काम चालू करते, डांबर टाकते. डांबर टाकणं एवढं काही महत्व म्हणजे अवघड विषय नाहीये. समोर ब्लेड चालन, पाठीमागे डांबर टाकते, हे गड्डे बुजवला जाते.
बिलकुल जमणार नाही. इथं या ठिकाणी काम चालू होईल तोपर्यंत. अहो तुम्ही आठ दिवस तुमचे फॅमिली घेऊन रोडवर येऊन थांबा, तुम्ही तुमची फॅमिली बघा, तुम्ही जप्ती का इथं म्हणून इथं बिलकुल जमणार नाही. इथून निघून जा तुम्ही, लवकर निघून जा इथून. इथं जोपर्यंत तुम्ही इथं काम चालू होत नाही तोपर्यंत काम होऊन देणार नाही, बिलकुल जमणार नाही इथून. अरे प्रशासक, अरे प्रशासक, अरे प्रशासक.
आज जर काम चालू होत असेल, आता चालू होत असेल तरच आम्ही या ठिकाणी उठणार आहे, नाही तर तुम्ही जसे आले तसे चालले जा. तुमच्या वरिष्ठांना माहिती द्या आणि ती माहिती दिल्यानंतर आमचं काय व्हायचं ते आम्ही बघू आणि नंतर आमचं काय झाल्यानंतर तुमचं काय होईल ते नंतर तुम्ही बघा. बस एक दहा चक्रा मारल्या ना लक्षात येईल साहेब. आणि आमचं म्हणणं काय आहे की ना त्याला ना ब्लेड मारा व्यवस्थित, त्याला ब्लेड मारल्यानंतर त्याला ब्लेड मारल्यानंतर लगेच ना त्याला रोलर फिरवा. रोलर फिरवलं का तुम्हाला काही खर्च नाही साहेब. प्रशासनात तुमचं जरी सगळ्यांचं जरी पेमेंट जमा केलं तर नसेल होत तर आमच्याकडून वर्गणी घ्या, आम्ही देतो आणि डांबर मारा. चला तेवढंच आमचं म्हणणं आहे. आणि तुमची जेव्हा येईन मंजुरी येईन, कारण की जेव्हा ते गॅझेट पास होईल त्याच्यानंतर तुम्हाला मंजुरी भेटेल, ते आम्हाला सांगू नका साहेब. जाऊ द्या, उद्या शासनाचा खर्च आमचाच रोड टॅक्स आहे, आम्ही गाड्या घेतो ना तर आम्ही ना सात सात लाख रुपये टॅक्स भरलेला आहे. उद्या आमचा या- या पन्नास हजार एक कोटी रुपये खर्च आला ना, तुम्ही जर घशात घालत असेल ना ठेकेदाराच्या तर आमच्या बी घशात घाला जनतेच्या. आमची एवढीच विनंती आहे, पटकन पटकन लवकरात लवकर अधिकाऱ्याला बोलून काम चालू करा बस.